आम्ही आलोय निनालच्या घरी. लक्ष्मी निवास बिल्डिंगचं नाव आहे. चला आज जाऊया निनालच्या घरी.
तू गेला मला.
आज आम्ही आलेलो आहे. काय मितुई, आम्ही आलेलो आहे निनालच्या घरी. निनाल आहे. हाय यतीन. आले आले. मीत बघ कशा बॉल टाकतो. माई घे, माई घे, माई घे. हा. बाबा बाबा आले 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 आले. <laughs> दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली? मीत बाबू दे दे इकडे दे. मी तिथे फेक फेक फेक. ये! <laughs> मितची मस्ती, बाप रे. मीत मीत, ए बॅट आहे, बॅट बॅट कुठे आहे? हा मीत, तू मीत आता तुला देतोय तो. माई तुला देतोय तो, तुलाच देतोय. मीत कॅच, मीत कॅच. अरे वा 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 वा.
हाय फ्रेंड्स, तर तुम्ही कशा आहात सगळे? तुम्ही मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste घरचा स्वाद. तर आज आपण पाहूयात, आज मी आली आहे माझ्या दिराकडे. आज जाऊबाई करून दाखवणार आहेत ओल्या बोंबलाचं कालवण. तर पाहू.
बोंबलासाठी लागणारे आपल्याला हे साहित्य आहे. तर आता तुम्हाला नम्रता सगळं सांगते की चिवमाऊ चिवमाऊ अभ्यास करायला बसलेले आहेत.
आज आपण बनवणार आहे ओल्या बोंबलाच्या कालवण. वडराईचे मस्त छान छान बोंबील, मसाला, हळद, मीठ, काश्मीरी मिरची पावडर हे आपल्याला लागणारं साहित्य, चिंच, कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि लसूण हे आपल्याला आता ह्याच्यामध्ये बोंबिलाच्या कालवणमध्ये लागणारं साहित्य आहे. आता आपण मस्त वाटण करूया.
लसूण, आलं,
कालवणला लागण्यासाठी मिरच्या,
3 मिरच्या आहेत,
3 मिरच्या आहेत,
8-10 लसूण पाकळ्या,
लसूण आणि
कोथिंबीर. तर बोंबलाच्या कालवणाला लागणारं हे साहित्य आहे. तर आपण वाटण करून घेऊयात आणि मग तुम्हाला रेसिपी बनवायची. वाटण रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट.
सुरुवात करूया.
रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर पातेलं ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे,
पातेल्यात तेल टाकलेलं आहे,
तर आपण लसूण आता टाकूया.
लसूण टाकूया आपण आधी, तेल तापलेलं आहे.
लसूण लाल होऊ द्या आणि मग आपण टॅमॅटो टाकायचा आहे. लसूण छान असा लाल होऊ द्या.
टोमॅटो घेते,
टॅमॅटो घेतोय आता, टॅमॅटो कटिंग करतोय. टॅमॅटोचे काप करून घ्यायचे आहेत.
आता आपण टोमॅटो टाकूया.
टॅमॅटो चांगलं थोडंसं शिजू दे.
शिजू द्यायचं. टोमॅटो शिजल्यावर थोडंसं वाटण टाकायचं आहे. टोमॅटोमध्ये आधीच वाटण टाकलं तर ते जळून जाणार, म्हणून थोडं नंतर टाकायचं आहे टोमॅटो नरम झाल्यावर. आता वाटण टाकूया, मस्त हिरवागार वाटण, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर.
आलं, लसूण
जेवढे तिखट पाहिजे तेवढे आपण मिरची टाकू शकतो.
तुमच्या आवडीनुसार.
आमच्याकडे लहान बाळ असल्यामुळे आम्ही जास्त तिखट नाही खात. वाटण मस्त शिजू द्यायचं.
आज तुम्हाला नम्रताच्या हातची तुम्हाला बघायला मिळणार आहे बोंबलाचं कालवण कसं बनवायचं, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगळी असते.
पद्धत वेगळी वेगळी असते. आता आपण टाकूया काश्मीरी पावडर 2 चमचे,
लाल तिखट मसाला,
लाल तिखट मसाला 3 चम्मच, 3 चमचे टाकूया कारण नॉनव्हेज हे तिखट असलेलंच बरं लागतं. हळद टाकूया 1 चम्मच,
हळद, मीठ चवीनुसार,
मीठ टाकूया चवीनुसार. आपण चिंच टाकणार आहे, चिंचेमध्ये ऑलरेडी मीठ असतं म्हणून थोडंसं कमी टाकलं आहे.
त्यामुळे थोडं कमी टाकायचं.
आता बघा मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला.
छान असा कलर आलेला आहे बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे. छान. चिंचेचा पण
आता आपण टाकूया चिंचेचं पाणी. बोंबील हे नाजूक असतात म्हणून ते चिंचेला एक उकळ काढून घ्यायची आणि मग बोंबील सोडायची आपल्याला.
बोंबील किती छान मिळाले ना आपल्याला, खूप सुंदर मिळाले.
हो मस्त. आम्ही खास वडराईला गेलो होतो बोंबील आणण्यासाठी.
बोंबील आणण्यासाठी वडराईला गेले होतो, पण आमच्या मोबाईलची बॅटरी लो असल्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही, तर त्यासाठी सॉरी.
जेवढं रस पाहिजे तेवढं आपण चिंचेचं पाणी टाकायचं.
चिंचेचं पाणी ॲड करायचं,
चिंचेच्या रसला एक उकळी आली की मग बोंबील सोडायचं. बोंबील अजिबात फुटणार नाही.
एकदम चांगले जसेच्या तसे राहतात.
अक्षरशः हां, किती आंबट पाहिजे आपल्याला तेवढं टाकायचं. रसाला एक उकळी येऊ दिली की आपण मग बोंबील सोडूया.
झाकण ठेवायचं आहे की नाही?
झाकण नाही ठेवायचं कारण ते शिजण्यासारखं काहीच नाही, टोमॅटो शिजवलेलं आहे.
नाही ठेवायचं ना?
आता आपण बोंबील टाकूया.
ओके. बघा किती छान बोंबील, एकदम ताजे ताजे जिवंत बोंबील आहेत, एकदम जिवंत, किती फ्रेश आहेत, मस्त.
हे बघा, हे बघा बोंबील किती फ्रेश आहे.
आता बोंबील यायला सुरुवात झाली, खूप सुंदर असे फ्रेश बोंबील मिळतात.
खूप बोंबील लहान पोरंही आवडीने खातात. बोंबलाचंच पाणी वळतं म्हणून पाणी जास्त टाकायचं नाही, नाही टाकलं तरी चालेल,
पाणी ॲक्च्युली नाहीच टाकायचं कारण बोंबलाचं.
डायरेक्ट होतं. फक्त हलक्या हाताने थोडंसं फिरवायचं, दुसरं काय नाही.
तर असे छान असे मस्त बोंबील आहेत.
हे मस्त बोंबील आहेत. आता त्याला 2 मिनटं फक्त झाकण द्यायचं
आणि 5 मिनिटात अशी भाजी होणारी बोंबलाची तुम्हाला मग
मस्त फ्रेश बोंबील आहे. तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल अशा रीतीने करून बघा. बोंबील अजिबात फुटणार नाही आणि चविष्ट बोंबील आहे. आता खरोखर तुम्ही बोंबील घ्या आणि बनवा, कारण खूप फ्रेश येतात.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
लुकू लुकू बघतोय चांगला,
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
लुकू लुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पाने मी दीदी कसं गाणं बोलून दाखवते गणपती बाप्पाचं?
मी तर उभा राहिला कोणी नाही पाहिला, मी तर उभा राहिला कोणी नाही पाहिला.
ही पाहिला तोंडात नको घालू बेटा, छी गंदा, तोंडात नाही सोन्या घालायचं.
मी गंदू गंदू
चिच्ची आहे ना, चिच्ची आहे ना, पाहिजे तुला पाहिजे, माई दे, माई दे, थोडा वेळ दे तिला, माई दे, लवकर दे.
मी आई
मीत मीत घे, मीत मीत घे. आय <laughs> मीत कसा करून दाखवतो बघ. आय
आई मी आई
<laughs>
आई आई
आई
तोंडात नाही घालायचं.
मी कसे बोलतो? छी तोंडात नाही, गंदा आहे ना बेटा.
आई.
हा मम्माला बरोबर दिला, हा मम्माला बरोबर दिलं.
ओय, कुठे झाला?
हा
मी उभा राहिला कोणी नाही बघितलं, मी उभा राहिला कोणी नाही बघितलं.
<laughs> ये मीत बघ मस्त.
Happy birthday to you, birthday to you, happy birthday dear Meetu, happy birthday to you.
Happy birthday to you Meet, happy birthday to you. <laughs> कोणाचा आहे बेटा बर्थडे?
माझा आहे बर्थडे,
बर्थडे कोणाचा आहे?
माझा आहे बर्थडे,
नाही,
कोणाचा बर्थडे आहे?
माझा बर्थडे ना.
कोणाचा बर्थडे आहे?
मस्त बोंबलाला उकळी आलेली आहे बघा.
वा सुंदर ग, छान छान.
बोंबील पण तुम्हाला अख्खे दिसतात की नाही?
हो हो
हे बघा, बोंबील तुम्हाला अख्खे दिसतात की नाही?
बघा फ्रेंड्स, किती सुंदर बोंबील आहेत, खूप छान.
आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. आपल्या बोंबीलचे कालवण रेडी आहे.
वा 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 सुंदर आहे ग, खूप छान.
अशा प्रकारे बोंबलाचं कालवण हे रेडी झालेलं आहे.
मग कालवण झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की आम्हाला सांगा कसं झालं होतं बोंबलाचं कालवण.
बोंबलाचं कालवण आणि कमेंट्स करून सांगा आम्हाला फ्रेंड्स.
कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज बनवलंय नम्रताने मस्त ओल्या बोंबलाचं कालवण. तर आपण टेस्ट करूया. चला टेस्ट कर रित्वी,
ऋत्वी, माही टेस्ट करायचं?
हो.
या.
माही टेस्ट करा. बघा दोघी कशा झालंय बोंबलाचं कालवण, कसं झालंय सांगा बरं. मी देऊ काढून तुम्हाला? एक मिनिट. हा, गरम असेल ना, एक मिनिट.
थांब ना, मला खायचं ना.
तू खा, हे घे. कसं आहे बघ,
खा.
मीच खाते.
नीट पकडा, पडलं नाही पाहिजे बेटा.
बोल.
कसं झालंय बेटा? टेस्टी आहे ना एकदम? हा, अरे वा.
आवडला? बोला ना.
मग किती बोंबील कसं आहे, छान आहे ना एकदम? आपण कसे बोंबील कुठून आणले?
मस्त आहे, मस्त.
वडराईमधून, वडराई गावामधून आणले ना. आता कसे मिळतात बोंबील? ताजे ताजे छान छान मिळतात ना आपल्याला.
छान छान.
आपण पण टेस्ट करून घेऊया. हे नम्रता,
आता आम्ही पण टेस्ट करतो.
आम्ही पण बघतो टेस्ट करून कसं झालंय.
खूप छान झालंय भाजी, तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, तुम्हालाही आवडेल.
खूप सुंदर झालंय एकदम छान, एवढी मस्त छान झाले ना. अशीच तुम्ही करून बघा. आज नम्रताने बनवलेलं आहे, बघा कशी बनवली आहे, खूप टेस्टी झालेली आहे बोंबील. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि always keep smiling and bye bye.
smiling.